नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. डेली वेअरसाठी बऱ्याच महिला या साड्या नेसतात. दररोजच्या वापरासाठी हलक्या व सॉफ्ट फॅब्रिकच्या chiffon, georgette, crepe silk, cotton या साड्या बेस्ट असतात. या साड्या वजनाने हलक्या असल्याने आपण दिवसभर अशा साडीमध्ये कम्फर्टेबली वावरू शकतो. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडींचे डिझाईन्स घेऊन आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या न्यू कॅटलॉगच्या जॉर्जेटच्या फॅन्सी फ्लोरल प्रिंट साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला cutwork with mirror work designs पाहायला मिळते. डेली यूजसाठी अशा हलक्या, फॅन्सी आणि सॉफ्ट साड्या दिसायलाही खूपच स्मार्ट, यंग आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर तुम्ही मीशो ॲपवरून घेऊ शकता. ह्या साडीची प्राईस अंदाजे 500 रुपयाच्या दरम्यान आहे आणि ह्या साडींमध्ये जवळजवळ 4 ते 5 कलर ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतात. डेली यूजसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी जर तुम्ही अशा फॅन्सी साड्या नेसलात तर साडीमध्ये खूपच सुंदर दिसाल. सध्या डेली यूज साड्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स व पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतात. डेली वेअरसाठी आपण सिम्पल आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या घेतो, पण त्या साडींमध्ये जर तुम्ही फ्रेश कलरची डिझाईन्स आणि प्रिंट असलेल्या साड्यांची निवड केलीत तर साडीमध्ये खूपच सुंदर दिसाल. सध्या बॉर्डरलेस वर्क तसेच वेगवेगळ्या कलरची फ्लोरल प्रिंट असलेल्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा डिझाईनच्या साड्या निवडा, म्हणजे साडीमध्ये तुम्ही खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ब्युटिफुल साड्यांच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.